अनेक उपोषणं सुरू असताना ज्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशी आघाडी असताना अनेक अशा प्रकारची उपोषणं बाबुराव धुरी यांच्या मध्यस्थीने उठलेली होती. आज या ठिकाणी पुन्हा ते सत्ताधारी गटाचं जरी उपोषण असलं तरीसुद्धा हिरिरीने या उपोषणामध्ये भाग घेत आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेत आहेत आणि प्रत्येक वेळी ते या ठिकाणी जे प्रविण गवस आहेत त्यांची सुद्धा चौकशी करताना दिसत आहेत. आज सुद्धा ज्यावेळी प्रविण गवस अत्यवस्थ झाले होते तेव्हा स्वतःच्या गाडीने त्यांनी या ठिकाणी त्यांना आणून सोडलेलं होतं. साहेब, काय सांगाल, आज दोडामार्गची परिस्थिती बघितली तर अतिशय दयनीय आहे. दोन उपोषणं एकाच वेळी सुरू आहेत, दोन्ही प्रश्न आहेत ते ज्वलंत प्रश्न इथले आहेत. अशा वेळी तुम्ही जरी विरोधक असलात तरी कुठे ना कुठेतरी हा कारभार आहे तो सुरळीत चालावा यासाठी आपण काय सांगाल?
सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांचं काही सोयरसुतक लागलेलं नाही. त्या ठिकाणी खानाळ्यामध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश चालू आहे आणि दोडामार्गमध्ये वनविभागाच्या कार्यालयासमोर आक्रोश चालू आहे. वास्तविक वनविभागाची सर्व यंत्रणा ह्या ठिकाणी आंदोलनकर्त्यासमवेत राहणं गरजेचं होतं. प्रत्येक वेळी टोलवाटोलवी करायची आणि शेतकऱ्यांना मात्र हत्तीच्या तोंडी द्यायचं अशा प्रकारचं दुष्कृत्य हे शासन करत आहे. साधारणतः वीस दिवसापूर्वी ह्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी सांगितलं की येत्या आठ दिवसामध्ये हत्ती हटाव आम्ही ह्या ठिकाणी करू. मात्र काल ज्यावेळी ह्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी, वन अधिकारी आले त्यांना मी विचारलं की स्वतः पालकमंत्र्यांनी घोषित केलेली जी वेळ होती ती का तुम्ही टाळली, तर ते बोलले हत्ती हटाव संदर्भात कुठल्याही प्रकारची भूमिका किंवा निश्चय ह्या ठिकाणी झालेला नाही आणि पालकमंत्री जे काय बोलले हे मला माहिती नाही. हे सरकार आणि प्रशासनामध्ये जर विसंवाद असेल तर इथल्या शेतकऱ्यांना कधीच न्याय मिळू शकत नाही. आणि खरं तर हे आंदोलन हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. आणि मला ज्यावेळी काही पत्रकारांकडनं कळलं, आंदोलनकर्त्यांकडनं कळलं की प्रविण गवस यांची प्रकृती खालावत आहे, त्यावेळी मी तात्काळ त्या ठिकाणी गेलो, डॉक्टरांची भेट घेतली आणि डॉक्टरांना त्या ठिकाणी नेल्यानंतर मी आंदोलनकर्त्यांना विनंती केली की आंदोलन हे चालूच राहणार आहे. आज खरं तर फार मोठ्या संख्येनं या ठिकाणी हेवाळे वगैरे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. तुर्तास तूर्त आपल्यावरती उपचार होणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी ह्या ठिकाणी प्रविण गवस व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना ह्या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे.
आतापर्यंत एक वेगळी भूमिका आपली राहिलेली आहे, परंतु हे उपोषण दिवसेंदिवस चिघळण्याची शक्यता सुद्धा निर्माण झालेली आहे, कारण मुख्य उपोषणकर्ते प्रविण गवस यांना आता हॉस्पिटलमध्ये भरती केलेलं आहे. अशावेळी तुमच्या पक्षाकडून या उपोषणकर्त्यांना पाठिंबा मिळेल का?
आमचा पूर्ण पाठिंबा ह्या आंदोलनकर्त्यांना, ह्या शेतकऱ्यांना आहे. येत्या काही तासामध्ये गंभीरतेने दखल जर वनविभागाने घेतली नाही तर ह्या कार्यालयामध्ये सुद्धा घुसण्याचं कार्य हे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे ह्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते करणार आहेत. त्याची समज आणि सूचना सुद्धा मगाशी इकडे जे बंदोबस्तासाठी वनविभागाचे अधिकारी होते त्यांना मी सांगितलेली आहे.
त्याचप्रमाणे इथले स्थानिक आमदार असतील, पालकमंत्री असतील, तसेच इथले जे महत्त्वाचे अधिकारी समजले जातात ते तहसीलदार आणि कलेक्टर यांनी सुद्धा ह्या उपोषणाला आतापर्यंत भेट दिलेली नाही. उद्या सुट्टीचा दिवस आहे, तर अशा अधिकाऱ्यांवरती आता पालकमंत्री किंवा प्रशासनाचा वचक राहिलेला नाही आहे का असं तुम्हाला वाटतंय का?
मला आता कळालं की आमदार माननीय दीपकभाई केसरकर काही वेळातच ह्या ठिकाणी येत आहेत. तर माझी त्यांच्याकडे पहिल्यांदा मागणी आहे की जे आंदोलन तालुक्याच्या ठिकाणी होत आहे त्या ठिकाणी तहसीलदार, नायब तहसीलदार ह्या ठिकाणी आलेले नाहीत आणि अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांना एकही दिवस ह्या तालुक्यामध्ये राहण्याचा अधिकार नाही. जर आमदार म्हणून आमचं तुम्ही नेतृत्व करत असाल तर ह्या अधिकाऱ्यांना अगोदर तात्काळ ह्या तालुक्यातून तुम्ही हाकलण्याचं काम ह्या ठिकाणी केलं पाहिजे आणि जोपर्यंत हे आंदोलन मिटत नाही तोपर्यंत तुम्ही ह्या मतदारसंघामध्येच राहिलं पाहिजे, अशी आग्रही मागणीसुद्धा मी आमदार दीपक भाईंकडे ह्यावेळी करणार आहे.
तर हे होते बाबुराव धुरी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख. त्यांनी आता निश्चितपणे या ठिकाणी या आंदोलनात उतरून हे आंदोलन तडीस लावण्याचा निश्चय केलेला आहे. प्रविण गवस यांची प्रकृती थोडीशी खालावलेली ह्या ठिकाणी दिसते. त्यांचा सुद्धा हाच मनोदय आहे की आम्हाला कोणी वाली उरलंय तरी की नाही, असा प्रश्न ते वारंवार या ठिकाणी करतायत. त्यामुळे प्रशासन आणि शासन करते यांनी समन्वयाची भूमिका साधून यातून मात्र निश्चितपणे चांगला मार्ग काढणं गरजेचं आहे.